नमस्कार, अ, मी ॲडव्होकेट गौतम चाबुकस्वार, माजी आमदार आणि जिल्हा प्रमुख अ, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. या वर्षीची दिवाळी सर्वांना सुखाची, समाधानाची आणि समृद्धीची जावं. विशेष करून शहरवासियांना मी या शुभेच्छा देतोय. त्याचप्रमाणे महाराष्ट्रात न घडणारी घटना अशी घडली की मराठवाडा आणि विदर्भामध्ये अतिवृष्टीमुळे शेतकरी अतिशय कष्टामध्ये आहेत. शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे आणि अ, त्यांना देखील अ, या दिवाळीच्या मी शुभेच्छा देतो. परंतु सरकारने तातडीची मदत त्यांना द्यावी अशा प्रकारची मागणी शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही केलेली आहे. आणि या शेतकऱ्यांवर जे कष्ट अ, आलेले आहे, जे अरिष्ट आलेले आहे, त्यांच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत. आम्हाला देखील ही दिवाळी चांगली जाणार नाही, कारण शेतकऱ्यांचं जे दुःख आहे ते आमचं दुःख असं आम्ही समजतो. आणि त्यामुळं तरी देखील शहरवासियांना आणि महाराष्ट्रातील तमाम जनतेला मी या दिवाळीच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.